श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वामी महाराजांना आपली सेवा आवडली आहे का कसे ओळखावे, काय संकेत आहेत? प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनामध्ये एक प्रश्न नक्की असतो की आपण कोणतीही स्वामींची सेवा करतो तेव्हा ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे का, स्वामींना आपण केलेली सेवा आवडली आहे का? प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न असतात. स्वामींना आपण कोणतीही स्वामींची सेवा करा, स्वामी महाराजांना नक्कीच आवडते व स्वामी ती सेवा स्वीकार करतात. स्वामी महाराज कधीही कोणत्या भक्तावर नाराज होत नाहीत. स्वामी कधीही म्हणत नाहीत की तू माझी खूप मोठी सेवा कर तेव्हाच मी तुला प्रचिती देणार आहे. कारण स्वामींना माहिती आहे की प्रत्येकाला काही ना काही कामं आहेत, कष्ट मेहनत प्रत्येकाला आहे. पण तरीही तुम्ही वेळात वेळ काढून स्वामी महाराजांची छोटीही सेवा करत असाल, पण तरीही तुमच्या मनामध्ये वाटत असेल की माझी सेवा केलेली स्वामींपर्यंत पोहोचत आहे का, स्वामींना माझी सेवा आवडत आहे का? तुम्ही कोणतीही सेवा करता, पारायण, गुरुवार, गुरुवारचे व्रत किंवा तारक मंत्र सेवा, नित्यसेवा, कोणतीही सेवा करत असाल, तुमच्याही मनामध्ये प्रश्न असतील की स्वामींपर्यंत सेवा पोहोचत आहे का, स्वामींना आवडत आहे का? कोणतीही सेवा केल्याने स्वामी फळ प्रत्येक भक्ताला नक्की देतात. असे म्हणत नाहीत किंवा रागवतही नाहीत किंवा तुमच्यावरती असे नाराजही होत नाहीत की तू माझी खूप छोटी सेवा केली आहे तर मी तुला प्रचिती देणार नाही. कारण सर्व मुले स्वामींना सारखी आहेत. स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करा, फळ तुम्हाला स्वामी नक्की देणार आहेत. पण तरीही आपल्या मनामध्ये कुठेतरी असं असतं की आपण केलेली सेवा खरंच स्वामी स्वीकार करतात का, स्वामींपर्यंत पोहोचते का? तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही कधीही स्वामींची सेवा करता तेव्हा दिव्यामध्ये फूल तयार होतं. असं कधीही फूल कोणाच्याही दिव्यामध्ये तयार होत नाही. फूल तयार होणे म्हणजे खूप शुभ आहे. कारण तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा केली आहे, स्वामींना तुमची सेवा आवडली आहे तेव्हा फूल तयार नक्की होते. हे एक संकेत आहे की स्वामींना तुमची सेवा खूप आवडली आहे व स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत. तुम्ही घरामध्ये प्रसाद ठेवता, स्वामींची कोणतीही सेवा करता घरामध्ये प्रसाद ठेवता, गूळ, साखर किंवा घरामध्ये जे काही बनवलं आहे त्यामधला थोडा नैवेद्य स्वामींच्या फोटोसमोर ठेवता, मूर्तीसमोर ठेवता, तेव्हा घरामध्ये लहान मुलं येऊन पटकन प्रसाद घेतात किंवा काळ्या मुंग्या लागतात. तेव्हाही सा समजून जायचं आहे की स्वामी महाराजांना तुम्ही केलेली सेवा आवडली आहे व स्वामींनी तुमची सेवा स्वीकार केली आहे.
तुम्हाला अचानकपणे घरामध्ये पूजा केली नाही किंवा कुठेही अगरबत्ती धूप कुठेही लावला नाही तरीही तुम्हाला सुंदर असा सुगंध तुमच्या घरामध्ये दरवळत आहे, तुम्हाला तो सुगंध खूप छान वाटत आहे, पॉझिटिव्ह वाटत आहे, तेव्हाही समजून जायचं आहे की स्वामी महाराजांना आपण केलेली सेवा खूप आवडली आहे व स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत. कारण जिथे स्वामी आहेत तिथे सुगंध येणार आहे, तुमचं मन प्रसन्न राहणार आहे, घरामधील निगेटिव्हिटी बाहेर जाते. कधी तुमच्या मनामध्ये खूप राग आला आहे व तुमचं मन शांत नाही, तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे भरपूर, तुम्हाला असं वाटत आहे की मनामध्ये राग भरपूर आहे, पण कोणीतरी येऊन तुमचा राग शांत करतं, तुमचं मन हलकं करतं, तुमच्या मनामध्ये जो काही राग आहे तो पूर्णपणे निघून जातो व तुमचं मन आनंदी होतं, तेव्हाही समजून जायचं आहे की स्वामींना तुमची सेवा आवडली आहे, स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न आहेत, स्वामी महाराज तुम्हाला कधीही दुःखी ठेवत नाहीत, स्वामी कायम तुमचे रक्षण करतात. स्वामींना माहिती आहे की माझा भक्त कधीही नाराज व नैराश्य राहिला नाही पाहिजे, त्यासाठी स्वामी तुमचं मन शांत करतात. घरामध्ये स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करत असाल व घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाटत असेल, मन प्रसन्न होत असेल, तेव्हाही समजून जायचं आहे की स्वामी महाराजांना तुमची सेवा खूप आवडली आहे व स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत. घरामध्ये आनंदी वातावरण असेल, घरामध्ये सर्व प्रेमाने एकमेकाशी वागत असतील, तेव्हाही समजून जायचं आहे की स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत व तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहे. तुमचे कोणतेही काम कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घेतलं आहे व ते काम पटकन होऊन जातं, कोणीतरी येऊन तुम्हाला मदत करतं, तेव्हाही समजून जायचं आहे की स्वामींना तुमची सेवा आवडत आहे, स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत, तुम्हाला कोणत्याही संकटामध्ये एकटं ठेवत नाहीत. पटकन कुठेतरी तुम्हाला खूप मोठं संकट आलं आहे, खूप मोठी अडचण आली आहे, तेव्हा कोणीतरी येऊन तुमची मदत करतं किंवा ते संकट दूर होतं, तेव्हाही तुम्ही समजायचं आहे की स्वामी तुमच्यासोबत आहेत. स्वामी महाराजांना तुम्ही केलेली सेवा आवडत आहे, स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत. म्हणून कोणतीही सेवा करा, आपल्या इच्छेने आपल्या मनाने कोणतीही सेवा करा, विश्वासाने करा, स्वामी नक्की त्याची प्रचिती तुम्हाला नक्की देतात. तुमच्याकडे वेळ नसेल, कोणतीही सेवा करत नसाल तर मनामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण नक्की करा, तरीही स्वामी.